नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण काजूची बर्फी कशी बनवायची ते बघणार आहे. काजूची बर्फी किंवा काजूचा हलवा असं मी ह्या रेसिपीला नाव देते. तुम्हाला जर काही वेगळं नाव सुचत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की कळवा. खूप छान लागते ही. जर तुम्हाला जेवल्यानंतर गोड खायची सवय असेल तर एखादा पीस तुम्ही रोज जेवणानंतर खाऊ शकता. अशी ही रेसिपी तुम्ही बनवून ठेवलात आठ ते दहा दिवस चांगले टिकते. चला तर मग काजूची बर्फी बनवायला घेऊया. अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी बनवायला घेऊया. काजूच्या वड्या बनवायला हा एक मोठा नारळ घेतला आहे मी किसून, मोठ्या साईजचा होता नारळ. आणि हे काजू घेतले एक वाटी, त्याचे असे मी दोन तुकडे करून घेतले. दोन तुकड्यांमध्ये घ्यायचेत करून. थोडेसे मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे अर्धे काजू. आणि हे एक छोटी वाटी दूध घेतलं आहे. ही वेलची पूड आहे एक छोटा चमचा, आणि ही मलाई घेतली एक चमचा. एक वाटी खोबरं आहे, पाऊण वाटी मी साखर घेणार आहे. हे खोबरं कढईत टाकल्यावर मी ह्याच्यात साखर मापाने घेणार आहे. आणि थोडंसं तूप घ्यायचं आहे लावायला आपल्याला ताटाला, आणि थोडेसे काजू गरम करायला. गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यात मी एक चमचा तूप टाकते. एक ते दोन चमचे तूप टाकायचं आहे. आता हे तू काजू हे काजू आपल्याला भाजून घ्यायचे. तर थोडेसे काजू मी मिक्सरला वाटायला घेते. थोडेसे दरदरीत पिसून घेणार आहे मी हे. आणि बाकीच्या ह्याच्यात थोडे गरम करून घेणार आहे, म्हणजे खाताना आपल्या तोंडाला छान क्रिस्पी लागतील. थोडे याला भाजायचेत आपल्याला तुपावर. काजू आपले भाजतायत तोपर्यंत आपण हे फिरवून घेऊया. असं दरदरीत फिरवून घ्यायचं आहे. ते काजू पण आपले भाजलेत. आता याला काढून घेऊया. जास्त पण आपल्याला लाल करायचे नाही आहेत. सर्व काजू काढून घेतलेत. आता त्याच कढईत आपल्याला थोडंसं तूप टाकून हा खोबऱ्याचा चव टाकून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा चव टाकल्यावर त्याच मापाने मी पाऊण वाटी त्याच बाउलनी साखर घेतले. ती आपल्याला थोडीशी मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. ज्या भांड्यात आपण काजूची पेस्ट वाटली त्याच भांड्यात आपण साखर थोडी थोडी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे आपलं लवकर मिश्रण तयार होईल. तुम्ही नाही फिरवलात तरी चालेल, डायरेक्ट टाकली तरी चालेल. मी जरासं फिरवून घेते साखर. आता ही साखर अशी फिरवून घेतली, बाकीची पण फिरवून घेणार आहे मी. ही आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. खोबरं ठेवलं आहे, त्यात ही साखर टाकून घेते मी. ही दुसरी पण वाटली आहे, ती पण टाकते त्यात. हे साखर आणि खोबऱ्याचं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे.
छान सर्व मिक्स करून घेतलं आहे मी. आता आपली साखर पण लवकर वितळेल, फिरवून घेतली आहे म्हणून मी मिक्सरला. ही काजूची पेस्ट केलेली दरदरीत ते पण टाकायचे आहे. हे दूध पण टाकते, हे मलाई काढली आहे ती पण टाकते. मलाई तुमच्याकडे नसेल अवेलेबल, नाही टाकलात तरी चालेल. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. हे सर्व छान मिक्स करून घेतलं आहे मी. आता आपल्याला पूर्ण साखर वितळून घ्यायची आहे. पाच मिनटं आपल्याला छान ह्याला परतत राहायचं आहे. छान आपली साखर वितळली आहे, पाच मिनटं झाली आहेत. आणि आता ह्याला आपण थोडं सुकवून घ्यायचं आहे. आता हे काजू टाकते मी त्याच्यामध्ये आणि वेलची पूड पण टाकून घेते आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे छान आपलं मिश्रण रेडी झालं आहे. आता हे सुकलं आहे, त्याचा गोळा पण तयार झाला आहे. आता आपण थोडंसं घेऊन चेक करूया त्याची आपली गोळी होते की नाही तयार. छोट्याशा प्लेटवर घ्यायचं आहे, थंड व्हायला द्यायचं आहे. थोडं थंड करायचं आहे फुकून. थोडंसं थंड झालं की असं हाताने उचलून त्याची गोळी तयार होते काय बघायची आहे. अशी छान गोळी तयार झाली, घट्ट पण झाले, म्हणजे आपलं मिश्रण रेडी आहे. अशी गोळी तयार होते. आता हे थापायला मिश्रण आपलं रेडी आहे. आता सर्व मिश्रण घातलेलं मी हे माझ्याकडे तांब्याची ताटली होती, प्लेट ती घेतली आहे, भरपूर जुनी होती. त्याला थोडंसं मी तूप लावून घेणार आहे. सर्व तूप लावून घ्यायचं आहे. आता मिश्रणाखालचा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सर्व आपण या तूप लावलेल्या ताटावर ओतून घेऊया. सर्व मिश्रण ह्या तूप लावलेल्या ताटात ओतून घेतलं आहे मी. आता ही एक वाटी घेतली आहे मी, त्याला खालून थोडं तूप लावून घेणार आहे. असं वाटीला खालून तूप लावून घेतलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला प्रेस करायचं आहे सर्व साईडनी. तूप लावलं की खाली असं चिकटणार नाही जास्त प्रमाणात, थोडं थोडं चिकटलं आहे पण जास्त प्रमाणात चिटकत नाही. आता ह्याला सर्व साईडने आपण इक्वल प्रेस करून घेऊया, वडी लावून घेऊया. सर्व साईडनी छान इक्वल केलं आहे. आता असं आपल्याला थोडं थोडं त्याला प्रेस करून घ्यायचं आहे वडीला सर्व साईडनी. कॉर्नर पण आपल्याला सर्व प्रेस करून घ्यायचे आहेत इक्वल. छान सर्व साईडने आपला इक्वल झाले. आता गरम असतानाच आपण ह्याला वड्या पाडून घेऊया, म्हणजे थंड झाल्यावर कडक होणार नाही आणि आपल्याला भारी पडणार नाही वड्या करायला. अशा थोडे थोडे आपल्याला चिरा पाडून ठेवायचे त्याला. असे थोडे आपण कट देऊन ठेवूया सर्व. हम्म.
छोटे छोटेच कापते मी. अशा सर्व वड्या कापून घेतल्या आहेत मी. आता ह्याला आपण तीन ते चार तास जेवढा वेळ थंड करायला लागेल तेवढा वेळ थंड करायला ठेवायचे आहेत. दोन ते तीन तास झालेत, छान थंड झाले आपले बर्फी. आता याला काढूया आपण. एक अशी काढून बघितली आहे मी, छान अक्क्या येत आहेत. आता ह्या अशा पलित्याने आपल्याला चमच्याने ह्या काढून घ्यायचे एक एक. छान झाले आहेत एकदम, कडक पण आहेत आणि आतून सॉफ्ट. तर सर्व अशा काढून प्लेटिंग करते मी. अशी आपली काजूची बर्फीची रेडी आहे रेसिपी.